ते निघाला.
आहे का? नमस्ते सर, तुमचा परिचय द्या एकदा.
नाही. माझे शांतीलाल चोरडिया, मुक्काम पोस्ट चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा
सर, आता आपण ऊस बघतोय, याची व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस, बरोबर नाही?
शहाऐंशी झिरो बत्तीस शहाऐंशी झिरो बत्तीस. हां,
तर याची लागण कधीची आहे सर?
ह्याची एक सहाची लागण आहे.
एक सहा, आता जानेवारी चालू म्हणजे साधारण सहा सात महिने ऊस झाले.
सहा महिने झाले. हो.
थोडंसं पुढे या तुम्ही सर. मधलं एकदा ऊस बघा, या ऊसाचे कांडी एकदा मोजा सर, कांडी मोजा त्याची एकदा तळापासून.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ते झाले.
बा बारा ते तेरा कांडी झालेले प्रत्येक ऊसाच बघा.
हां,
पेऱ्यातलं अंतर पण तुम्ही बघा, हे बघा आता जाडी तर आहेच आहे, बरोबर नाही?
हो, अंतर हां.
एक अंतर वीतभराचं आहे जवळजवळ, बरोबर?
हम्म, हम्म,
हे पण आता वीतभराचं आहे बऱ्यापैकी, म्हणजे सगळे तुम्ही ऊस जर बघितले तर सरासरी सारखेच तुम्हाला दिसताय, बरोबर नाही?
हम्म,
काड्यातलं अंतर एकदम खालून स्ट्रोक आणि एक सारखे पण आहे. असं छोटं ऊस नाही बघा तुमच्यामध्ये का जे जळून मरतात वगैरे असं नाही.
हम्म.
इकडे पण बघा तुम्ही. आता हा जो ऊस बघतोय आपण सर, याला पूर्ण एसबीटीची ट्रीटमेंट करताय तुम्ही लागणीपासून, तर काय काय वापरलेलं आहे ते सांगा.
S B T S B T पूर्ण. हो हो. कृषीधन, एन बुस्टर आणि म्हणजे हे खत एस बी टीचे पूर्ण जे खत आहे, शेड्यूल आहे, त्यानुसार वापरलं.
पूर्ण ऊसाचं जे शेड्यूल, बरं आता याला माती पाण्याने तुम्ही सॉईल देऊ राहिले, हे बघा थोडंसं दिसतंय, आपण ते पण बघूया.
हो, पाणी चालू. हम्म,
पाण्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे फ्लड पाण्याला जी तुम्ही आयडिया लावलेली, बरोबर का नाही, ते एकदम सगळ्या शेतकऱ्यांना घेण्यासारखे आहे.
हम्म, हम्म,
आपण सांगतो पण कोणी करत नाही शेतकरी, पण त्याचा परिणाम बघा. आणि आपण जे स्पेशल ऊसासाठी आणलं होतं जी पॉवर बुस्टर, त्याचा वापर केलेला आहे का?
हम्म. हो, जी पॉवर बुस्टर पण एकदाच केलाय वापर. त्याचा चांगला रिझल्ट आलाय. आता मला परत खालून सोडायचं आहे आता
बरं, कसं वापरलं होतं त्यावेळेस तुम्ही?
ड्रेसिंग केलं होतं पंपाने पंपाने ड्रेसिंग केलं होतं.
पंपाने ड्रिंचिंग केलं तर किती क्षेत्र आहे?
हो. हे एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र किती वापरलं होतं आपण?
हां, ते दोन लिटर.
दोन लिटरचा आपला एक पॅक आहे, बरोबर नाही?
दोन लिटर. दोन लिटर. हां, हो
जी पॉवर बुस्टर आहे ते फक्त स्पेशली ऊस आणि केळीसाठी, आपण हे बाकीच्या पिकांना ते रेकमेंड करत नाही, ते सगळ्या पिकाला चालतं, शंभर टक्के ऑर्गॅनिकच आहे, परंतु ऊस आणि केळीसाठी तुम्हाला त्याचा परिणाम दिसतोय ना.
हो.
आता ह्या ऊसाची जाडी बघा, कोणताही ऊस बघा तुम्ही, तिकडं पण बघा एकसारखा वाढलेला आहे. हाईट बघा, पाना पाते बघा पानाचे, हे बघा एकदम निरोगी आणि एकसारखं आहे ना. तर जी पॉवर बुस्टर ही ऊसावरती स्पेशली काम करतं, त्याच्यामध्ये शुगर वाढवलं जाते, कांड्यातलं अंतर वाढलं जातं, आणि सगळ्यात महत्त्वाचं ऊस हा इतका स्ट्रॉंग होतो, कडक होतो का तो लवकर पडत नाही. आता याच्यामध्ये तुम्ही बघा एक सुद्धा ऊस तुम्हाला पडलेला नाही. बेसल डोस किती झालेले आहे?
बेसोल डोस दोन झाले. एक सुरुवातीला अगोदर लागण केल्या केल्या आणि त्याच्यानंतर बांधणीला.
ओके, किती कृषीधन आणि हे गेलं असेल?
ह्याला साधारण सुरुवातीला एक दहा बॅगच टाकल्या होत्या अगोदर आणि त्याच्यानंतर मग पंधरा बॅग झाल्या.
अच्छा ओके, अच्छा ओके. आपण तिथे एक मायक्रो बघितलेला, तुम्ही मारला होता का?
हां, हो, कॉम्बिनेशन ते सुरुवातीला लहान असतानाच घेतला होता आम्ही.
कॉम्बीचा स्प्रे घेतला होता, कशामुळे घेतला होता? काही पिवळ केली का?
हा, जरा थोडीशी पिवळकी वगैरे जाणवत होती ना त्यावेळेस.
बरं, किती वेळामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट वाटला?
ते एक एकच स्प्रे घ्यावा लागला, परत गरजच नाही
आपलं जे कॉम्बी आहे हे ऑल इन वन आहे मायक्रोन्यूटन. ऊसावरती आपले एक शेतकरी होते सांगलीतले, तर त्यांनी मारला होता, त्यांना बहात्तर तासामध्ये ऊस हिरवा झाला होता. म्हणजे साधारण तीन दिवसानंतर ते पाच ते सहा दिवसामध्ये आपल्याला त्याचे रिझल्ट पाहायला मिळतात. आता आपण थोडंसं बघूया, पाणी पण चालू आहे तुमचं फ्लडचं, बरोबर नाही?
हो.
आता हे शेजारी ऊस कोणाचा आहे?
तो हो, आमच्या शेजारी आहे.
बर, तो कधीच आहे आणि आपला कधीच आहे?
हं. त्यांचं आमचं सेम आहे.
सर तुम्ही ऊसाची, आता तो उंचावरती आहे ना, आपला खाली, पण ऊसाची एकदा इकडे बघा ना तुम्ही हाईट आणि पानं बघा, आणि खालून सगळ्यात महत्वाचं काय होतं, आपल्या ऊस येतात शेतकरी करतात, पण काय होतं खूप खालून फुटवे निघतात, जशी हे निघालेले आहे बघा.
हं. हां. हं.
आता हे साईडला बाहेर म्हणून ठीक आहे, हे फुटवे निघतात आणि हे काय करतात अन्न खाऊन मरून जातात, हे काय वाढत नाही शेवटपर्यंत.
हं.
आपल्याला एका ऊसापासून दहा डोळे आणि एकरामध्ये चाळीस हजार डोळे जर निघाले, चाळीस हजार डोळे जर एकसारखे वाढवले आपण, आणि तेच जर साधारण दोन ते अडीच किलो, आता ह्या ऊसाचं वजन आत्ताच माझ्या मते एक सव्वा किलो बरं, हा अजून तर याला पूर्ण एक म्हणजे सहा सात महिने तर जाणार आहे, नेक्स्ट वर्षात जाणार होतं, बरोबर.
बरं, आरामशीर हो. सहा सात महिने जाणार. हं.
तर चाळीस हजार जर डोळे आणि एक म्हणजे एका ऊसाचं वजन अडीच किलो, सरासरी अडीच ते तीन किलो किलो, तरी ॲव्हरेजली एक एकरमध्ये शंभर ते एकशे वीस टन ऊस पडतो, बरोबर की नाही? आता आपल्याबरोबर सौरभ सर आहे, त्यांचा आपण जी पॉवरचं पण हे केलं होतं, बरोबर की नाही?
हं.
आपल्याला आता मध्ये जाता येईना. तर सर तुमचा जो ऊस होता, आपण मागे एक व्हिडिओ टाकला होता घराचा तुमचा, तर काय फरक वाटला आणि किती ॲव्हरेज पडलं होतं त्यावेळेस?
हा, बरोबर. आता सर आपल्या घरी तर ऊस होता जवळपास एक बेचाळीस त्रेचाळीस गुंठे.
हा
पण काय झालं, आपण ज्यावेळेस बेना प्लॉट थोडंसं केला घरी, म्हणजे नवीन ऊस लागवड केली, थोडं तोडला आणि एक एक दीड गुंठा आपला चाराला गिंदेवत केलं, उरलं होतं म्हणून, कारण की बेणं संपलं होतं लावायचं प्लॉटमध्ये.
हम्म हा हम्म मग टोटल क्षेत्र चाळीसच गुंठे असं
चाळीस गुंठे जरी पकडलं तरी ॲव्हरेजली आमचं एकशे सोळा टन पडलं एकर, चाळीस गुंठ्यामध्ये एक एकरला.
एका चाळीस गुंठ्यामध्ये, म्हणजे एक एकरला. त्याला पण आपण जी पॉवरचे दोन बेसल केले ना मला वाटतं.
त्याला आम्ही जवळपास जी पॉवर दोन तीन ॲप्लिकेशन झाले आणि कृषी धन आणि ग्रीन भूमी, एन बुस्टर आणि केमिकलच्या रासायनिक दोन ते तीनच गोण्या वापरल्या फक्त.
हा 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 का?
बाकी जे अख्खे याच्यावर ऊस आहे.
तोडीवाल्यांचं मत काय होतं, जे ऊस तोड कामगार आपले मित्र?
त्यांनी सांगितलंच का ऊस जाड एवढा हातामध्ये कंटाळायचा तोडायला. ते अक्षरशः सर म्हणजे ते तोडता येत नव्हता ऊस, तेवढा गुतला होता आपला ऊस एकमेकांमध्ये, ते ऊस पेटून ते तोडला काय का ठिकाणी.
आता या ऊसाची बघा ना तुम्ही, हा मग आता या ऊसाची जाडी बघा बघा कम्प्लीट आत्ताच एवढा आहे. आणि पण कांडी बघा ना, कांडी पूर्ण एकसारखी आहे,
आमचा ऊस सर जवळपास एक सात ते आठ महिन्यामध्ये ना, आठ महिन्यामध्ये अं, एकोणवीस कांड्याच्या पुढे नेऊन गेलता.
एकोणावीस कांडी.
हा, एकोणीस वीस कांड्याच्या पुढे नेऊन गेलता.
आता याची आपण ते बारा तेरा कांडी मोजलेली, हे पण कडालाचे, अजून मध्ये तर खूप सारखं आहे.
हो, आतमध्ये तर
आता आपण ऊसामध्ये आलोय, बरोबर नाही सर?
हो.
ज्यावेळेस लागण केली ऊसाची त्यावेळेस तुमचा उतार वगैरे कसा होता आणि किती हे वाटलं होतं तुम्हाला असं?
नाही, फुटवे कमीच होते लागण केलेले.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही उ- लागलो जून मध्ये, बरोबर ना, त्यावेळेस लावल्यानंतर अं, फुटवे कसे होते?
हो, जूनमध्ये लावलं. फुटवे कमीच होते त्याला.
बरं, मग अं, काय केलं त्यानंतर फुटवे एकसारखे यायला किंवा हे करायला?
अं, मग काळ्याने काळाने सरांना बोलवलं, बोल पाहिलं ते म्हणले काय भानगडी बघा एकदा.
हा हा ओके हा
मग त्यांनी आम्हाला, आपण तर एस बी टीचा तर बेसळ टाकलेलाच होता.
हो हो हो
मग ते जी काय हां जी पॉवर बुस्टर त्याचं एक दोन लिटर दिलं आम्हाला.
जी पॉवर बुस्टर.
त्याचं एक ॲप्लिकेशन करायला सांगितलं.
ओके,
ते जी पॉवरचं ॲप्लिकेशन केल्यानंतर फोटो वगैरे अगदी सुंदर निघाले सगळे आणि एकसारखे फोटो निघाले सगळे.
बरोबर. आणि तोच आता एक सारखा गेलेला. बघा आता तुम्ही मागे जर बघितलं ऊसाला तर एक सारखी कांडी, एकसारखी वाढ आणि एकसारखा अं, हे केलेला आहे, बरोबर ना, फुटवा खालून.
हो. हां. हं. हो.
तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी ज्यावेळेस ऊस लावतो आपण, बरोबर ना, तर त्यावेळेला काय केलं, ज्यावेळेस ऊसाचा उतार पातळ होतो त्यावेळेस एक ऍप्लिकेशन जी पॉवर बुस्टरचं करायचं. आणि असं वाटलं की आपल्या कोणते होत नाही तर त्यावेळेस जो जेठा कोंब म्हणतो आपण, तो जर काढला तर खालून एकसारखे फुटवे निघतात आणि ते एकसारखे वर जातात.
एक
तर ह्या दोन गोष्टींना फार महत्व आहे. ऊसाचं जर ॲव्हरेज करायचं, मी जसं बोललो की चाळीस हजार ऊस निघाले पाहिजे आणि पर के जी दोन ते अडीच किलो गेलं पाहिजे, तर एका डोळ्याला दहा फुटे असं धरा.
हो.
तर ह्या पद्धतीने जर करायचं असेल तर काय करायचं, आपला जो जेठा कोंब म्हणतो, जो जो सेंट पहिल्यांदा तो एक तर कापून घ्यायचा किंवा त्यातला मधला कोंब उपटून घ्यायचा.
अजून निघतो तो. हां.
त्यामुळे काय होतं, साईडना एकसारखे काय दहा पंधरा वीस फुटे निघतात आणि ते एकसारखे वर निघतात.
फोटो जास्त जास्त निघतो. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिलं ॲप्लिकेशन हे लागणीनंतर द्यायचं जी पॉवर बुस्टरचं. दुसरं ॲप्लिकेशन ज्यावेळेस आपण बाळभरणी करतो त्यावेळेस करा.
हो.
तिसरं ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्या मोठ्या भरणीच्या वेळेस करायचं. सॉईल तर कंटिन्यू त्याच्याबरोबर तुम्ही देऊ शकता.
देऊ.
आणि ज्यांना असं वाटतं की आपल्याला अजून काही थोडंसं येईल हे करायचं असेल तर चौथं ॲप्लिकेशन पण त्यांनी केलेलं बेस्ट असतं, बरोबर ना.
बरं.
आता ऊसाची ग्रोथ बघून तर तुमच्या लक्षात येऊच राहिले आणि अजून कंप्लीट एक वर्षभर जाणार आहे.
लक्षात घेऊ.
याच्यामध्ये सॉईल टाकलेलं आहे ना तुम्ही. हा जो प्रयोग आहे ना, ज्यांना फ्लडचं पाणी आहे, ज्यांना ड्रिप ऍप्लिकेशन आहे किंवा ज्यांनी आज बारीक कॉक केलेलं नसतं, आता बऱ्यापैकी शेतकरी हे करतात, तर जे हे गोष्टी करत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम प्रयोग आहे. दोनशे लिटर बॅरल असं पाण्यापैकी ठेवणे आणि चालू करून देणे. साधारण आता आपलं पहिलंच ऍप्लिकेशन येईल ना, पहिलं.
पहिले पहिले हो, पहिले पहिले.
आणि यानंतर तुम्ही आता जी पॉवरचे कमीत कमी तीन, माझं एक मत आहे सर, शेतकऱ्यांनी इतर पिकांवर खूप सारा खर्च करतो, म्हणजे भाजीपाला असेल, तुमचं बाग असेल, फळबाग आहे, या पण त्याचप्रमाणे जर ऊसावर खर्च केला सर, शंभर प्लस जरी ॲव्हरेज गेलं तर काय होतं, नैसर्गिक आपत्तींवर मात करणार एक पीक आहे ऊस.
ॲव्हरेज जास्त.
थोडंसं माणसाचं काम पण कमी करतं शेतकऱ्यांचं, पण जगून धरणारा नको आहे आपल्याला शेतकरी, आपल्याला शेतकऱ्याचा ग्रोथ पण झाली पाहिजे याच्यातून. तर साधारण शंभर टन ऊस जर गेला तर आजच्या मार्केट रेटनुसार कमीत कमी अडीच तीन लाख, तीन साडेतीन लाख रुपयाचा ऊस होऊ शकतो, बरोबर नाही?
तीन लाख तीन लाख रुपये. हो हो बरोबर.
मग आपण काय करतो, ऊसाक एक चला येतोय आलाय गेलाय अशा पद्धतीने न करता जर तुमच्यासारखा जर टेक्निकल पद्धतीनं ऊस केला किंवा सौरभ सरांसारखं जर टेक्निकल पद्धतीनं ऊस जर केला तर शंभर टक्के ऊसामध्ये काय होणार आहे, म्हणजे चांगलं ॲव्हरेज पडणार आहे आणि थोडंसं शेतकऱ्यांचं काम पण करू.
ॲव्हरेज भेटणार ना. हो, ॲव्हरेज भेटणार.
आता हे एक अतिशय सुंदर आणि सोपा प्रयोग आहे ना सर हा.
हो
आता इथे बघा सॉईल चालू आहे एकसारखं आणि एकसारखं पाण्यामध्ये मिक्स होत आहे ना.
हो.
आणि जी पॉवर जे आपण ऊसासाठी आणि केळीसाठी स्पेशल केलेलं आहे ते कमीत कमी माझं असं मत आहे की शेतकऱ्यांचे दोन ते तीन ऍप्लिकेशन दिले पाहिजे, त्याचा फरक तर तुम्हाला कळणार नाही.
फरक आम्हाला ते ड्रिपिंग करताना लक्षात आला ना हे.
म्हणजे एक ऍप्लिकेशन मध्ये एवढा फरक आहे, बरोबर.
हो, फरक आहे.
आता अजून दोन ऍप्लिकेशन दिले पूर्ण इयर मध्ये तर शंभर टक्के फरक अजून तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहे.
दिसणार.
तर एकंदरीत तुम्ही आता सर्व पिकांना आपले ट्रीटमेंट करताय, ऊस पण करताय, भाजीपाला पण करताय, अजून तो बघूया कांदे म्हणले, कांद्याचा एक प्लॉट आहे तो पण बघूया.
भाजीपाला, कांदा करतोय. कांदा.
तर शेतकऱ्यांना परत एकदा तुमचं नाव आणि नंबर द्या.
अजित कांतीलाल चोरडिया, चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर एकाहत्तर एक्केचाळीस सत्तेचाळीस.
ओके. आता परिसरामध्ये कळाने सर तुम्हाला मार्गदर्शन करताय, तर परिसरातलं मार्गदर्शन ज्यांना पाहिजे असेल किंवा ज्यांना मटेरियल लागत असेल तर कळाने सर तुमचं एक नाव नंबर द्या.
शॉपचं नाव आहे श्री स्वामी ॲग्रो, गडंजमध्ये शॉप आहे, हायस्कूल समोर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चौदा एक्केचाळीस सत्तेचाळीस.
ठीक आहे. आता इथं परिसरामध्ये तर मार्गदर्शन करतायत, तसं बाहेरच्या शेतकऱ्याला पण कळाने सर खूप चांगलं मार्गदर्शन करतात.
हो
त्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. अजून काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन माहिती लागत असेल किंवा मार्गदर्शन माहिती असेल तर आपला YouTube channel soil booster technology म्हणून तो एक बघा, आपल्या ऑफिसचे नंबर दिलेले असतात डिस्क्रिप्शनमध्ये, ते एक बघा. आणि शंभर टक्के शेतकऱ्यांनी थोडंसं वापरून अनुभव घेऊन मग पुढे पाऊल उचला. मी हे का सांगतो का जे जे आपल्या शेतकऱ्यांना आपण सांगितलं, आता तुम्हाला पण आम्ही तेच बोललो होतो, आज तुम्ही कंटिन्यू, बरोबर आहे का नाही, तुम्ही सॅटिस्फाईड आहे हे महत्वाचं आहे.
हो, कंटिन्यू
आणि एकदम थोडं जास्त वापरायचं तर थोडंसं वापरून अनुभव घेतला आणि मग तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता, बरोबर नाही.
हो.
ज्यांना कोणाला माहिती पाहिजे असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये आपले नंबर आहे त्याच्यावरती संपर्क करा, योग्य मार्गदर्शन माहिती मिळेल. जिथं मटेरियल लागत असेल तिथं त्यांना ते अवेलेबल पण होऊ शकतं. ठीक आहे, धन्यवाद.